आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिका कर्मचारी व पेन्शनधारक यांचे वेतन 1 ते 5 तारखेपर्यंत पेमेंट मिळण्याबाबत आयुक्तांना शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्ह्याच्या वतीने निवेदन. कर्मचाऱ्याचे वेतन गेली 3 महिने झाली वेळेवर होत नसल्यामुळे संघटना वेळोवेळी निवेदने देत आहे. यामध्ये विशेषतः सफाई कामगारांचे फार मोठे नुकसान होत आहे. तसेच पेन्शनधारकांनाही अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. तरीही महापालिका गेली 3 महिने झाले वेतन हे 13 डिसेंबर 10 तारखेच्या पुढे वेतन करत आहे. पेन्शन दिनांक 8 सप्टेंबर 10 तारखेपर्यंत करत आहे. शिवराज्य सफाई कर्मचारी सांगली जिल्हा यांनी पत्राद्वारे वेतन हे दिनांक 1 ते 5 तारखेपर्यंत करण्याबाबत आयुक्त यांना मागणी केली आहे. शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, मिरज शहर अध्यक्ष प्रशांत धांग व इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
कर्मचाऱ्यांच्या थकीत पेन्शन व पगार संदर्भात दिनांक 9/4/2025 रोजी महापालिका मुख्यालय आयुक्त साहेबांच्या नावे आम्ही एक पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने आज अखेर कर्मचाऱ्यांचे वेतन व पेन्शन झालेले नाही. आज सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना पत्र देऊन त्याविषयी चर्चा केली असता आज कर्मचाऱ्यांचे पेन्शन व पगार होईल अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. जर का आज पेन्शन किंवा पगार झाला नाही तर मंगळवारपासून सर्व कर्मचारी काम बंद आंदोलन करणार आहेत, याची दखल प्रशासनाने घ्यावी.